तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संजीवनी खरात ब्लॉग चॅनलमध्ये. तर हे पाठीमागं बघा, आपली सगळी मका तुटून गेलेली आहे पूर्णपणे. आणि हे जे उंच उंच दिसते ना, हे याला कुरडू म्हणतात, कुरडू. आणि पाऊस लागल्यामुळं कसं फक्त कोळपूनच कोळपलं होतं आणि भांगललं नव्हतं, त्यामुळे ह्यांनी संधी साधवून घेतली. कारण का मक्याला जेवढा खत घातला होता ना, त्याने ह्याने खाऊन मोठं झालं बघा किती पूर्णपणे. आणि हा बगळांचा थवा. तर रानात आला ना खूप काही बघायला मिळते, खूप काही शिकायला मिळते, अनुभव खूप काही भेटते, त्यातूनच हा अनुभव. त्यामुळे रानातली असो किंवा कोणतीही असो, घाण ही ज्या त्यावेळी काढणं गरजेचं असते. नाही काढली ना, हे बघा पूर्णपणे असं हे जगा व्यापून घेते. तरी आता बरं तरी मक्यापेक्षा वर उंच हे हे गवतच दिसत होतं, एवढं उंच आलतं. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच सांगा, आणि तुमच्याकडं काय म्हणते त्या पांढऱ्या फुलाच्या गवताला तेही कमेंट करून सांगा.